Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Simple Present Tense म्हणजे साधा वर्तमान काळ, या साध्या वर्तमान काळाची काही वाक्य आहेत जी आपण डेली वापरतो, नेहमी बोलतो, अशी जी वाक्य आहेत ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ती इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर आता इथे मी एक वाक्य घेतलेलं बघा, ती खूप वेगाने चालते. हे जे वाक्य आहे ती खूप वेगाने चालते, या वाक्यातील कर्ता कोणता झाला? ती. आणि आपण कर्ता नेहमी एक नंबरला लिहितो, म्हणजे ती, त्यासाठी आपण लिहिणार आहोत शी. आणि चालणे हे काय झालं? क्रियापद झालं. कर्त्यानंतर नेहमी क्रियापद येतं, म्हणजे चालणे म्हणजे वॉक, WALKS. इथे बघा क्रियापदाला एस लावायचा आहे. शी वॉक्स, खूप वेगाने म्हणजे व्हेरी फास्ट. ठीक आहे, कशा पद्धतीने वाक्य आपण तयार केलं बघा, शी वॉक्स व्हेरी फास्ट, खूप वेगाने चालते. त्यानंतर दुसरं वाक्य बघूया, आम्ही दर रविवारी मंदिरात जातो. ठीक आहे, किंवा मी दर रविवारी मंदिरात जातो, अशा पद्धतीने वाक्य आहे. आपण सहज बोलतो, आम्ही दर रविवारी मंदिरात जातो, आम्ही रोज या ठिकाणी जातो. तर असं वाक्य आपण मराठीमधील हे वाक्य इंग्रजीमध्ये कसं करणार आहोत? तर बघा, या वाक्यातील आम्ही हे काय झाला? कर्ता झाला. आम्हीसाठी आपण इथे लिहिणार आहोत वी. आणि त्यानंतर क्रियापद येतं. क्रियापद कोणतं आलं? जातो, म्हणजे जाणे हे काय झालं? क्रियापद झालं. मग जाण्यासाठी आपण लिहिणार आहोत go to, we go to. ठीक आहे, कुठे जातो? मंदिरात जातो, म्हणजे टेम्पल, TEMPLE. आणि दर रविवारी म्हटलेलं आहे, दर रविवारी, रविवारी म्हणजे एव्हरी संडे. ठीक आहे, we go to temple every Sunday. ठीक आहे, अजून वाक्य बघूया, आंबा सर्वांनाच आवडतो. ठीक आहे, आंबा हे फळ सर्वांनाच आवडतं, हो की नाही? आपण नेहमी म्हणतो वाक्य की आंबा सर्वांना आवडतो, केळी सर्वांना आवडते. तर हे वाक्य इंग्रजीमध्ये कसं करायचं? तर बघा, या वाक्यातील जो कर्ता आहे तो आहे सर्वांनाच. सर्वांनाच, त्यालासाठी आपण काय लिहिणार आहोत? एव्हरी वन. एव्हरी वन आवडतोय काय झालं? क्रियापद म्हणजे लाईक्स, सर्वांनाच. इथे अनेक वचन आहे म्हणून आपण क्रियापदाला काय लावलं इथे? प्रत्यय लावला, एस लावलेला आहे. एव्हरी वन लाईक्स काय तर मँगो.
ठीक आहे, Everyone likes mango. पुढचं वाक्य बघूया. माझी आई बँकेत काम करते. हे जे वाक्य आहे बघा, माझी आई बँकेत काम करते, तर या वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे? माझी आई. माझी आई म्हणजे my mother. My mother, my mother काम करते. काम करणं हे काय झालं? क्रियापद झालं, म्हणजे वर्क्स. कुठे करते? बँकेत करते, म्हणजे in a bank. In a bank. बघा, माझी आई बँकेत काम करते. My mother works in a bank. आणि अजून एक लास्ट वाक्य बघूया इथे. ते मराठी बोलतात. या वाक्यातील ते, ते हे काय झालं? कर्ता झाला. तेसाठी आपण लिहिणार आहोत दे. ठीक आहे. बोलणे हे काय झालं? क्रियापद झालं. बोलण्यासाठी काय लिहिणार आहोत? स्पीक. They speak. काय बोलतात? मराठी बोलतात. They speak Marathi. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण इथे सिम्पल प्रेझेंट टेन्सची काही वाक्य इथे बघितलेले आहेत. सिम्पल प्रेझेंट टेन्सची जी वाक्य आहेत ती मराठीची वाक्य इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते इथे आपण आज बघितलेले आहेत. I hope तुम्हाला ते नक्की समजले असतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला, आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.